हो भाऊसो, राम राम. आते आम्ही सप्तशृंगी गडना मायले भेटाल चाललोत ना.
हा.
तर आमना दुसरा यायशे आज.
असं का?
हा. तर उठनोच आम्ही आते चालनोच. आहे का बटा लोके रस्ता धरी चाली राहत बागी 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 आता मागे. हा, आधी कसं आहे, जसं अण्णा बोलतील तसं. आता गडावरच थांबायचं.
हा, सप्तशृंगी माता की
जय. आम्ही थकलो होतो. आता इथं मंडपामध्ये मस्त आम्ही सर्वजण बसतोय. एवढं मस्त जेवण करतोय आता आम्ही, मुरमुरे वगैरे खातोय आता मस्त आरामशीर, एकदम मस्त मुरमुरे भेटले आम्हाला. हा, मुरमुरे, ज्यूस पण पितोय आम्ही. बघा आमचा निखिल भाऊ ज्यूस दाखवतोय तुम्हाला. निखिल भाऊला खूप भूक लागली बघा, ते कसं खाताय बघा तिथं. हो, या आपले दोघे मित्र आहेत हे. हो. हे आपले एकदम भारी माणसं ते. यांनी आम्हाला ना खूप सपोर्ट केला आहे. रात्री आम्हाला खूप भीती वाटत होती, पण यांनी आमची सगळी मदत केली. आणि सुमित भाऊ आहे, कसं बी कटकट आणता येते बघा, कसे हसता बघा हे. एकदम डेंजर ते. आणि आम्हीच. हो. चला मग.
चष्मा लावून.
बघा, ते सुमित भाऊ चष्मा लावतायत बघा. बघा, बघा, बघा. सगळेजण किती मस्त मस्त बसलेले आहेत, सगळे निवांत बसले आहेत. हे पहा. हे इकडं बघा. हे दादा बघ इकडं. राम राम मित्रांनो, आते दुपार हुई गी. ऊन तर लाग रहा ना बरं? हो, कडक ऊन लाग रहा ना. आते गाववाला लोक आमले हॅपी बिस्किटना पुडा देल शेत. ऐका का? तुम भी खाओ, हम भी खाओ, हॅपी, हॅपी, हॅपी. अहो, डीजे बरे, रातले कसा बी नाचा नाही. कसा बी. ते का एवढी गर्दी चाल रही.
हा, राम राम दादा.
हा.
हा, चला.
हा, चार वरीस
ना प्यार कसा भुली गया मना यार, चार वरीस ना प्यार कसा भुली गया मना यार, रोज करस मी याद तिला याद रे, रोज करस मी याद तिला याद रे, नजर लागली कोनी मना प्यार रे, लागली कोनी मना प्यार रे.
जय अंबा माता की जय. मित्रांनो, आज आमचं देवीचं दर्शन झालं, पण इथून अजून गडावर जायचं आहे. या भाविकांनी इथं छान अशी एक देवीची मूर्ती बनवली होती, त्यामुळे छान असं दर्शन झालंय. आता आम्ही पुढील वाटचाल करत आहोत, तरी बी पुढील वाटचालीसाठी आम्ही निघालो आहे. जय अंबे माता की
जय.
जय.